नमस्कार, मी भरत चौगले सर आपल्यासमोर कविता वाचन करतोय. कवितेचं नाव बहुमोल जीवन. कवी रमण रणदिवे. मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळूनी पडती तरीही झाड सारखे झडते का? फुले निखळूनी पडती तरीही झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकला, जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघूनी जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. वसंत येतो निघूनी जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलती, रोज नभाचे रंग बदलती, घन दाटूनी येतात तरी. निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसुनी बसते का? अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसुनी बसते का? मनासारखे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको. संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? धन्यवाद.